नंदुरबार तालुका विधायक समितीचे समता विद्यालय व प्रियदर्शनी कन्या विद्यालयाच्या प्रांगणात एक दिवसीय स्काउट गाईड शिबिर उत्साहात पार पडले आहे. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण विद्यालयाचे पर्यवेक्षक व धानोरा ग्रामपंचायतचे सदस्य श्रीयुत रविकांत वसावे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. तर अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी श्रीयुत जयंत चौरे होते. प्रमुख अतिथी धानोरा केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीयुत उदयकुमार बोरसे, जिल्हा परिषद केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सुभाष बर्डे, शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्रीयुत चंद्रशेखर लोखंडे, प्रियदर्शनी कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत गणेश महाजन उपस्थित होते. यावेळी केंद्रप्रमुख उदयकुमार बोरसे यांनी विद्यार्थ्यांना स्काउट गाईड इतिहास व महत्त्व सांगितले आहे व त्यांच्या बालपणातील स्काउट शिबिराच्या आठवणीही उजाळा दिला आहे. त्यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य चंद्रशेखर लोखंडे यांनी सुद्धा स्काउट गाईड विषयी मनोगत व विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगात स्वयंशिस्त व धाडसी बनवण्याची प्रेरणा दिली आहे. एक दिवसीय स्काउट गाईड शिबिरात ध्वजारोहण, तंबू सजावट यांसह नाविन्य उपक्रम राबवण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंत चौरे व विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व स्काउट गाईड शिक्षक यांच्यामार्फत निरीक्षण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं कौतुक करण्यात आलं आहे. यावेळी स्काउट शिक्षक हिरालाल भोई, अरुण सैंदाने, प्रेमचंद पाटील व गाईड शिक्षिका श्रीमती इंदिरा पवार, इलावती वसावे, कल्पना नाईक, मीरा कोकणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्रीमती कल्पना नाईक व आभार प्रदर्शन गणेश महाजन यांनी केलं आहे. तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.